सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा यात्रेस उद्या शुक्रवारपासून प्रारंभ, यात्रेची जय्यत तयारी. सालाबादप्रमाणे पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा मंदिरात उद्या शुक्रवारपासून मायाप्पा यात्रेचे मोठ्या भक्तिभावात आयोजन करण्यात आलं आहे. चैत्र पाडव्याच्या पाचव्या दिवशी कुंडल, किर्लोस्करवाडी, बुर्ली, रामानंद नगर येथील धनगर समाजाच्या वतीनं या यात्रेचं आयोजन केलं जातं. या निमित्ताने बुर्ली येथील बचाप्पाची पालखी आणि वाळवा येथील बिरोबाची पालखी धनगरी ढोलांच्या निनादात मायाप्पाच्या भेटीला येत असते. या निमित्ताने हेडाम, भाकणूक, वालूक वादनाचा तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती मंदिर समितीचे पुजारी यांनी सांगितले. तसेच मंदिर व परिसर विकासासाठी किर्लोस्कर ब्रदर्स सतत कार्यरत आहेत. या निमित्ताने हजारो भाविक मायाप्पाच्या दर्शनासाठी मंदिरात येतात. तसेच मंदिर परिसरात खाद्यपदार्थ, खेळणी, स्टेशनरी, सौंदर्य प्रसाधन स्टॉलवर गर्दी करत असतात.